नाशकात पहिल्यांदाच भव्य कुस्ती दंगलचं आयोजन करण्यात आलंय. नाशिक शहरात पहिल्यांदाच मागील 169 वर्षांपासूनची परंपरा असलेल्या दांडेकर दीक्षित तालीम संघ आयोजित भव्य शिमगा कुस्ती दंगल आयोजित करण्यात आली. शुक्रवारी नाशिक शहरातील देव मामलेदार यशवंत महाराज मंदिर गंगाघाट या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी उपस्थित आमदार राहुल ढिकले यांनी ते स्वतः पहिलवान असल्यामुळे कुस्ती दंगलचं आयोजन केल्याचं समाधान व्यक्त केलंय.
नाशिक शहरातील सर्वात जुनी परंपरा असलेली 169 वर्षापासून अखंडपणे होणारी दांडेकर दीक्षित तालीम संघातर्फे आयोजित भव्य शिमगा कुस्ती स्पर्धा जी दंगल होते कुस्तीची, ती आज आयोजित करण्यात आली आहे. आमचे तालमीचे मार्गदर्शक हिरामन वाघ, नाना वाघ, आमच्या तालमीचे युवा नेतृत्व आता ज्यांनी तालीम नव्या स्वरूपात आज इथे तालमीला नवं स्वरूप दिलं असे अध्यक्ष खंडूभाऊ बोडके आणि सर्व तालमीतले पैलवान यांच्या माध्यमातून आज इथे नाशिक जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड कुस्ती प्रेमींचा आणि पैलवानांचा प्रतिसाद लागला आहे आणि कुस्तीसाठी हे अतिशय चांगलं वातावरण आहे. तालमीतर्फे ज्या ज्या स्पर्धा आयोजित करण्यात येतात त्या स्पर्धा यशस्वीच होतात, परंतु जी शिमगा दंगल आहे याची ओळख महाराष्ट्रात आहे आणि खंडू बोडकेंनी जेव्हापासून तालमीचं धुरा स्वीकारली आहे तेव्हापासून तालमीला एक नवं चैतन्य निर्माण झालं आहे. युवकांमध्ये आणि पैलवानांमध्ये नवी स्पर्धात्मक एक सुरू झाली आहे. त्याच्यामुळे खंडू भाऊंना आणि तालमीच्या सर्व पैलवानांना मी शुभेच्छा देतो.
यावेळी दांडेकर तालीम संघाचे अध्यक्ष खंडूभाऊ बोडके यांनी प्रमुख मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. दांडेकर दीक्षित तालीम संघाचे पहिल्यांदाच नाशिकमध्ये भव्य शिमगा कुस्ती दंगलचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत खंडू बोडके यांनी अधिक माहिती दिली.
दंगल निमित्त दांडेकर दीक्षित तालीम ही 169 वर्षाची परंपरा असलेली तालीम पहिल्यांदाच मी अध्यक्ष असताना या कुस्तीला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यानिमित्त सगळ्यांचे आलेल्या पाहुण्यांचे सहर्ष स्वागत. बक्षीस इथं 50 रुपयापासून 11,000 ते 21,000 रुपयापर्यंत इनाम व शेवटची चांदीची गदा आहे. वयोगटने दंगल कुस्ती आणि शेवटची गदा ही कैलासवासी वाळू मुरलीधर बोडके यांच्या स्मरणार्थ देण्यात येत आहे.
यावेळी शिमगा कुस्ती दंगलमध्ये महाराष्ट्रातील अनेक कुस्ती पैलवानांनी देखील सहभाग घेतला. चित्तथरारक कुस्ती या प्रसंगी बघायला मिळाल्या.
यावेळी दांडेकर तालीम संघाचे माजी अध्यक्ष वाघ यांनी अधिक माहिती दिली.
गेल्या 169 वर्षाची परंपरा आहे. या तालमीमध्ये मोठे मोठे महाराष्ट्र केसरी आणि सैन्य दलामध्ये, पोलीस दलामध्ये असंख्य असे पैलवान आम्ही या दांडेकर तालमी दिलेली आहे. ही दांडेकर तालमीची जी परंपरा आहे ही पूर्वी 3 दिवसाची परंपरा होती. गेल्या 10 वर्षापासून ही एक दिवसावर आली, कारण हा लोकवर्गणीतून भरलेला दंगल असतो आणि याला संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद असतो. आज नवीन नेतृत्व असलेले आमचे खंडूभाऊ बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली ही तालमीची जो दंगल आहे हा पूर्वी यशवंत व्यायाम शाळा पटांगण येथे भरत होता.
या प्रसंगी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, अध्यक्ष खंडू बोडके तसेच दांडेकर दीक्षित तालीम संघातील आजी माजी पदाधिकारी, पैलवान तसेच कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे.